घरात पैसा टिकत नाही तर आजच घरातून दहा गोष्टी काढून टाका. तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखणार नाही. दहा वास्तुदोष. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी कृपया तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही श्रीकृष्णाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्णा लिहा. वास्तुशास्त्रात दिशा आणि गोष्टींची योग्य ठिकाणी असणे हे खूप महत्त्वाचे आहे. खूप पैसे कमावल्यानंतरही जर तुमच्या घरात संपत्तीची कमतरता असेल तर नक्कीच तुम्ही काही ना काही चूक करत आहात. जर अचानक तुमचे दिवस बदलू लागले, चांगले दिवस वाईट दिवसात बदलले तर तुम्ही सावध व्हा. तुम्ही अनेकदा लोकांकडून ऐकले असेल की घरात पैसा टिकत नाही, म्हणजे विनाकारण खर्च होतो. घरात नेहमी तणावपूर्ण वातावरण असते. अशा परिस्थितीत लोक आपल्या नशिबाला दोष देतात. परंतु वास्तुशास्त्रानुसार घरात असलेल्या काही गोष्टींमुळे देखील धनहानी आणि समस्यांना बोलावून घेते. जर तुमच्या बाबतीत असे घडत असेल तर तुमच्या घरात असलेल्या वस्तूंवर लक्ष द्या. घरातल्या प्रत्येक वस्तूमधून सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. अशा परिस्थितीत या घरात राहणाऱ्या लोकांवर ऊर्जेचा असर नक्की होतो. नकारात्मक ऊर्जेने भरलेली कोणतीही वस्तू घरात असेल तर त्या व्यक्तीला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक या तीन प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागेल. ज्योतिषशास्त्रपासून वास्तुशास्त्रात सुख, समृद्धी आणि सकारात्मकतेसाठी अनेक प्रकारच्या नियमांचे स्पष्टीकरण केले गेले आहे. अनेक लोक वास्तुशास्त्रावर खूप विश्वास ठेवतात आणि त्यांच्या घराची सर्व वस्तू वास्तुशास्त्राच्या अनुसार ठेवतात, ज्यांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कधी कधी एखाद्या व्यक्तीचे भाग्य छोट्या गोष्टीमुळे थांबते किंवा त्याला काही प्रकारच्या आपत्तीचा सामना करावा लागतो. लक्षात ठेवा की निर्जीव वस्तूमध्ये पण ऊर्जा असते. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये ठेवलेल्या वस्तूबद्दल पूर्णरित्या सर्व काही सांगितले गेले आहे. त्याचा अवलंब केल्यावर घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमधून सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. अशा प्रकारे घरांमध्ये राहणाऱ्या लोकांवर या ऊर्जेचा परिणाम होतो. घरात काही नकारात्मक ऊर्जा असलेली वस्तू असेल तर व्यक्तीला मानसिक, आर्थिक आणि शारीरिक अशा तिन्ही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. वास्तुशास्त्रानुसार घरात काय ठेवणे आवश्यक आहे आणि काय नाही हे जाणून घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेचा विकास होतो आणि जीवन दुःखमय होते.
सर्वप्रथम आम्ही तुम्हाला अशा वस्तूंविषयी सांगणार आहोत ज्यांबद्दल तुम्हाला माहिती नाही. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर मित्रांशी शेअर जरूर करा. पहिली गोष्ट म्हणजे कोणत्याही देवी देवतांची मूर्ती किंवा चित्र. मित्रांनो, देवी देवतांची फाटलेली आणि जुनी छायाचित्रे किंवा तुटलेली मूर्ती देखील आर्थिक नुकसान करते. म्हणून तुम्हाला विनंती आहे की ती एखाद्या पवित्र नदीत वाहून द्यावी. शिवाय देवी देवतांच्या चित्रांनी घर सजवू नये. काही लोक अनेक मूर्ती गोळा करतात, ज्यामुळे वास्तू दोष निर्माण होतात. त्यांच्या चित्रांची किंवा मूर्तींची संख्या आणि स्थान निश्चित असतात. शिवाय काही लोक आजकाल भगवानचे असे चित्र लावतात जे पारंपरिक नाही, जसे की चिलम पिताना शंकर भगवान किंवा विकराल रूपातील भैरव. क्रमांक दोन. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरात किंवा कार्यालयात साप, गाढव, घुबड, गरुड, वटवाघूळ, कोल्हा, कबूतर, कावळा यांसारख्या पक्ष्यांची किंवा प्राण्यांची छायाचित्रे ठेवू नका. ती आपल्या सभोवतालच्या वातावरणात हिंसक वृत्तीला प्रोत्साहन देतात. एखाद्याकडून हातरुमाल भेट म्हणून घेणे किंवा एखाद्याच्या हातरुमालचा वापर करणे हा आपल्यासाठी घाटाचा सौदा असू शकतो. वास्तुशास्त्रात कोणाकडूनही हातरुमाल मोफत घेणे निषिद्ध आहे. असे केल्याने आपल्या संबंधित व्यक्तीशी वाद होऊ शकतो आणि संबंध बिघडू शकतात. क्रमांक तीन. जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर तर वास्तुशास्त्रातील नियम जाणून घ्या. आपल्या पर्समध्ये धार्मिक आणि पवित्र वस्तू ठेवा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. वास्तुशास्त्रानुसार कधीही फाटलेली आणि तुटलेली तिजोरी ठेवू नये. तसेच आपल्या खिशात कधीही पसरलेले पैसे ठेवू नये. क्रमांक चार. तुटलेली भांडी, आरसा, इलेक्ट्रॉनिक वस्तू, फोटो, दिवा, पलंग, घड्याळ, झाडू, मग, फर्निचर, कोणतीही तुटलेली वस्तू घरात ठेवू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते आणि सकारात्मक ऊर्जे घराबाहेर निघते आणि माणसाला त्याचा मानसिक त्रास होतो. घरामध्ये जर एखादी वस्तू तुटलेली असेल तर ती दुरुस्त करा, अन्यथा ती घराबाहेर फेकून द्या. तशा वस्तू नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. क्रमांक पाच. पूजेचा कलश रिक्त ठेवण्यातही वास्तू दोष होतो. पूजा घरात ठेवलेल्या कलशला कधीही रिक्त ठेवू नये. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की पूजा कलशमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश वास करतात.
पूजा कलशचा संबंध व्यक्तीच्या जीवनाशी आहे, म्हणून पूजा कलश कधीही रिक्त ठेवू नका. कलशमध्ये गंगाजल अवश्य ठेवा, यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग उघडू शकतात. क्रमांक सहा. सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक घराला कलात्मक लुक देण्यासाठी खोटी किंवा काटेरी झाडे लावतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाडे लावू नका, यामुळे कौटुंबिक संबंधांमध्येही काट्यासारखी टोचणारी समस्या उद्भवते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांची मते बिघडतात. अनेक लोक जुन्या किंवा अनावश्यक वस्तूंनी आपले घर सजवतात, जे असे करणे चांगले मानले जात नाही. जे चुकीचे आहे अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा आरोग्याच्या समस्या देखील उद्भवू शकतात. जर कलाकृतींच्या नावावर अशा काही वस्तू किंवा चित्रे असतील ज्यात कोरडे झाडे असोत, वाळवंटात टाकलेले शहर असोत, विखुरलेले घर असोत, ज्याला कलात्मक मानले जाते, परंतु वास्तुशास्त्रानुसार हे सर्व नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. क्रमांक सात. हानिकारक वस्तू. मित्रांनो, घरात अशा अनेक हानिकारक वस्तू असतात ज्या घरात ठेवल्यास घरातील वातावरण विषारी बनते. हे स्थूल स्वरूपात दिसत नाही, पण हवेची गुणवत्ता बदलते. अशा अनेक वस्तू आहेत ज्या आपल्या घराच्या आसपास राहतात, जसे की घरातील विखुरलेल्या औषधांचा साठा आणि टॉयलेट क्लीनर, शॉप नोयल, विषारी कीटकनाशके आणि मच्छरनाशके. प्रत्येक प्रकारच्या हानिकारक वस्तूंसाठी एक स्थान निश्चित केले पाहिजे आणि ते सुरक्षित असले पाहिजे. अशा वस्तूंसाठी एक लाकडी किंवा लोखंडी पेटी तयार करा आणि ते स्वयंपाकघर, बाय आणि बेडरूमपासून दूर ठेवा. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर ठेवा. जर घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथे कापराच्या दोन वड्या ठेवा. जेव्हा त्या वड्या गळतात तेव्हा इतर दोन वड्या ठेवा आणि अशा प्रकारे बदलत राहा, म्हणजे वास्तुदोष निर्माण होणार नाही. क्रमांक आठ. मकडी जाळी. मित्रांनो, घरगुती मकडी जाळी त्वरित काढून टाका. तुमच्या चांगल्या आणि वाईट दिवसांसाठी काही लोक हे काढायला घाबरतात, कारण ते एखाद्याचे घर फोडण्याचा प्रयत्न करतात. पण ते फोडणे गरजेचे आहे, कारण मकड्याचे जाळे राहण्यासाठी नव्हे तर शिकारीला पकडण्यासाठी बनवले जातात. त्यामुळे हे जाळे असणे अयोग्य समजले जाते. माचीस हा अग्नीचा प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कोणाकडून माचीस घेणे हे घरामध्ये अशांती पसरवणारे आहे.
मोफत माचीस घेणे म्हणजे घरातील सदस्यांच्या मनात राग निर्माण होतो आणि हे अशांतताचे वातावरण निर्माण करते. नंबर नऊ, दगड अंगठी. मित्रांनो, तुम्ही पहिले असेल आपल्या घरात अनावश्यक दगड, अंगठी, ताबीज किंवा इतर वस्तू ठेवून लोक विसरतात किंवा सोडून जातात. हे माहीत नसते की कोणत्या दगडाचा फायदा होतो आणि कोणत्या दगडाचा त्रास होतो हे माहीत नसतं. त्यामुळे अशा वस्तू घराबाहेर काढा. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार एका छोट्या दगडामध्येही तुमचे नशीब किंवा दुर्दैव बदल करण्याची क्षमता असते. जर ते घरात ठेवले तर त्याची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणात बदल घडवून आणू शकते. नंबर दहा, सोफा, खुर्ची व टेबल. मित्रांनो, तुमच्या घरात तुटलेली खुर्ची किंवा जर टेबल पडला असेल तर तो त्वरित काढून टाका किंवा दुरुस्त करा. तो तुमच्या पैशांना आणि प्रगतीला अडथळा ठरेल. सोफा, खुर्ची किंवा टेबल कसे असावे यांचेही वास्तुशास्त्र आहे. हे सुंदर आणि स्वच्छ असले तरी काही वेळा त्यांची रचना किंवा आकार घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यामुळे वास्तुविशारदांना विचारा. जर तुमच्या घराचे दार दक्षिण दिशेला असेल तर वास्तुशास्त्र दोष देईल. जर तुमचे घर दक्षिण दिशेला असेल तर प्रथम तुमच्या घराच्या समोरून दुप्पट अंतरावर कडू लिंबाचे झाड लावा. दुसरे म्हणजे पंचमहाच्या वर हनुमानचे चित्र लावा. मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरामिड लावल्यानेही वास्तुदोष दूर होतो. गणेशजीची दोन दगडांची मूर्ती बनवा, ज्यांची पाठ एकमेकांशी जोडलेली असावी. गणेशजीची ही जोडलेली मूर्ती मुख्य दरवाजाच्या मधोमधच्या चौकटीत फिक्स करा, जेणेकरून एक गणेशजी आतून पाहू शकतील आणि एक बाहेरून. वास्तुदोष दूर करण्यासाठी सुंदरकांड किंवा रामचरित्रचा पाठ करावा. घराच्या वास्तुदोष दूर करण्यासाठी वेळोवेळी रामचरित्र किंवा सुंदरकांडचा पाठ करावा. यामुळे घराची नकारात्मक ऊर्जा बाहेर येईल. अशा प्रकारे शनिदेवाच्या रागापासून बचाव होईल. शनिदेवाच्या कृपेसाठी त्यांना तेल अर्पण केले जाते, परंतु एखाद्याकडून विनामूल्य तेल घेणे तुम्हाला खूप त्रासदायक ठरू शकते. असे केल्याने तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू शकतो. काळे तीळ विसरूनही कोणाकडून विनामूल्य किंवा दान म्हणून काळे तीळ घेऊ नये. काळे तीळ राहू, केतू आणि शनी यांच्याशी थेट संबंध असल्याचे मानले जाते. अशा परिस्थितीत काळे तीळ विनामूल्य घेतल्यास तुम्हाला मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. सुई विसरूनही विनामूल्य कोणाकडून घेऊ नका. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात कलश निर्माण होऊ शकते.
संबंधांमध्ये खटास निर्माण होते, प्रेम संबंधांवर वाईट परिणाम होते. जर तुम्ही कोणाकडून मोफत लोखंड घेता तर ते तुमच्या घरात दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. लोखंडाचा संबंध पण डायरेक्ट शनी देवाशी आहे. त्यामुळे विनामूल्य कोणाकडून लोखंड घेऊ नये. जेव्हा अचानक मीठ संपेल तेव्हा आपण शेजाऱ्याकडून मोफत काही मागतो, पण ही चूक कधीही करू नका. मिठाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही कोणाकडून मोफत मीठ घेत असाल तर तुमच्या आरोग्यावर वाईट परिणाम करेल आणि कर्जही वाढेल.